आपण हा लॅपटॉप घेतलेला आहे. गणेश भाऊ थाले यांची कमेंट आहे आपल्याला की माझा लॅपटॉप आणून दे. तर कसा वाटला मित्रांनो लॅपटॉप नक्की कमेंट मध्ये कळवा.
त्याच्यासोबत अमरावती बॅटरी फ्री,
हा
अमरावती बॅटरी फ्री.
कस काय?
तेराशे.
तर आपण आता या ठिकाणी फोटो एडिटिंग करण्याचं काम करणार आहे आणि आता आपल्याला व्हिडिओ काढण्यासाठी आलम राजनगाव या ठिकाणी चौदा तारखेला म्हणजेच उद्या जायचं आहे आणि ते फोटो एडिटिंग करून आपण या ठिकाणी टाकणार आहे. तिथं एक सांस्कृतिक म्हणजे महाराजाचं कीर्तन आहे, त्या कीर्तनासाठी आपल्याला उद्या जायचं आहे. त्यासाठी आपण आयरिंग आणि आयकॉड सुद्धा घेतलेला आहे. आयकॉड, आयरिंग असा सर्व मिळून माझा लॅपटॉप पन्नास पाच पन्नास हजार रुपयाचा खर्च झालेला आहे. पन्नास हजार रुपये खर्च करून आज आपण युट्यूबर बनण्याच्या आशे आशा हाती धरू. मित्रांनो, लोक दारू पिते, पत्ते खेळते, आपण एक दुसरी दुसरं एक ज्ञान या एकविसाव्या शतकामध्ये घेऊन येत आहे आणि हे जगापुढं मांडण्याचं काम आपण या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आपला कसा वाटला आणि लाईव्ह लाईक लाईव्ह आल्याबद्दल तुम्हाला सुद्धा याबद्दल काय सहानुभूती वाटली? तर हा आपला लॅपटॉप आहे मित्रांनो. आज आपण अशा पद्धतीने या लॅपटॉपवरती काम करण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन भाऊ, धन्यवाद तुम्ही शुभेच्छा दिल्याबद्दल. पहिला पेमेंट लॅपटॉप येतो का? अरे भाऊ, पहिला पेमेंट आपला भरपूर आलेला आहे आणि थोडेफार कमी पडले तर आपण खिशातून टाक टाकलेले आहे, परंतु पहिल्या पेमेंटच्या माध्यमातूनच हा लॅपटॉप आहे याची मला खुशी होत आहे. आणि या लॅपटॉपच्या माध्यमातून आपण पूर्ण महाराष्ट्रभर झळकण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला सुद्धा माझ्यासारखं बनायचं जर असेल तर माझ्यासारखाच एक साध्या फोनमधून दहा हजार रुपयाच्या फोनमधून सुरुवात करावी लागते आणि त्यानंतर मोठा क्रिएटर बनतो माणूस. डायरेक्ट अँड डायरेक्ट लॅपटॉप घेऊन क्रिएटर बनू शकत नाही. मित्रांनो, जी खुशी होत आहे आज खूप भारी असं वाटत आहे.
आपल्याला लॅपटॉप मधली काही एक एवढं नॉलेज नसल्यामुळं आपल्याला थोडंसं गाईडलाईन आमचे हरिओम कोले यांच्याकडून घ्यावं लागेल. परंतु ते असे आहे की ते आम्हाला नॉलेज जे देतील म्हणून आम्हाला गॅरंटी कमी असल्यामुळं आम्ही गणेश भाले कडेगावकर यांच्या माध्यमातून किंवा अजून दुसरे मित्र आहे त्यांच्या माध्यमातून या लॅपटॉपचं नॉलेज घेऊया आणि त्यांच्याकडून फोटो एडिटिंग हे सर्व गोष्टी, व्हिडिओ शूटिंग केल्याच्या नंतर या ठिकाणी कसं एक थंबनेल वगैरे कसं बनायचं, फोटो एडिटिंग कशी करायची या ठिकाणी आपण शिकणार आहे. आणि अशा शिकल्याच्या शिकल्याच्या नंतरच आपण या ठिकाणी क्रिएटर म्हणून त्याचा उल्लेख या ठिकाणी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? धन्यवाद. अशा प्रकारे यूट्यूबमध्ये एक सक्सेस स्टोरी तुमची पण बनू शकते, म्हणून तुम्ही पण सुद्धा आजच कामाला लागा.